अन्न प्रक्रिया तसंच सूक्ष्म आणि लघु उद्योग यासाठी काही मर्यादेत अकृषक परवान्याची अट रद्द करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या अध्यक्षतेखाली काल झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. सूक्ष्म आणि लघु उद्योगांना अकृषक परवाना मिळण्यासाठी लागणाऱ्या वेळेची बचत होऊन त्यांना वेळेत उद्योग सुरू करणं सोयीचं होणार आहे, असं मुख्यमंत्री म्हणाले. राज्यात मोठ्या औद्योगिक वसाहतींच्या ठिकाणी इंडस्ट्रियल टाउनशिप उभारून या टाउनशिपमध्ये संपूर्ण नागरी सुविधा मिळतील याची व्यवस्था करावी, असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. कर्करोगासारख्या दुर्धर आजारांवरील उपचारांमुळे बरं झाल्यावर दिसणारी लक्षणं आणि वेदना कमी करण्यासाठी पॅलेटिव्ह केअर पॉलिसी अंतर्गत आवश्यक नियंत्रक प्रणाली उभारावी, लक्षणं आणि वेदना कमी करणारी औषधं वापराबाबत आणि उपलब्धतेसाठी धोरण बनवावं, असे निर्देशही मुख्यमंत्र्यांनी या बैठकीमध्ये दिले. बांबूचं पीक शेतकऱ्यांच्या जीवनात क्रांती आणू